मार्गशीर्ष गुरुवारचे महत्त्वाचे 20 नियम. मार्गशीर्ष गुरुवार पूजा विधी. मार्गशीर्ष गुरुवारी काय करावे आणि काय करू नये. ओम श्री महालक्ष्मी माते नमः. मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत केल्याने आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात, आर्थिक समस्या दूर होतात. मनोभावे केलेले महालक्ष्मीचे व्रत आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर करतात. म्हणूनच प्रत्येकानेच मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत केले पाहिजे. वर्षातून एकदा येणारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केले जाणारे व्रत वैकल्याचे फार महत्त्व आहे, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुखसमृद्धीकारक ठरतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी पहाटे लवकर उठून आंघोळ करावी, स्वच्छ वस्त्र परिधान करावे व व्रताचा संकल्प करावा. अंगणात आणि पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी, त्यामध्ये माता लक्ष्मीची पावले अवश्य काढावीत. यानंतर माता लक्ष्मीचे आसन सजवावे. माता लक्ष्मीचे आसन किंवा सिंहासन सजवण्यासाठी आंब्याचे पान, करवंदाचे पान आणि भाताच्या पारंब्या वापराव्यात. यानंतर कलश स्थापित करावा. सर्वप्रथम कलश आणि गणेशाची पूजा करावी. यानंतर लक्ष्मीची पूजा करावी. कलशाला हळदी कुंकू लावून कलशात दुर्वा, एक नाणं आणि सुपारी ठेवावी. विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळे, पंचपत्री कलशावर ठेवावी. त्यानंतर एक नारळ ठेवावा. चौरंगावर श्री महालक्ष्मी देवीचा फोटो किंवा लक्ष्मी श्रीयंत्र ठेवावे. कलश यापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवावा. माता लक्ष्मीला वेगवेगळे पदार्थ अर्पण करावे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. संध्याकाळी पुन्हा माता लक्ष्मीची पूजा करावी आणि दिवा लावावा. धूप दीप लावून अगरबत्ती लावून ओवाळावे. घराबाहेर आणि अंगणातही दिवा लावावा. पूजेनंतर प्रसाद वाटून घ्यावा. मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवार असे व्रत करावे आणि शेवटच्या दिवशी उद्यापन करावे. व्रत करणाऱ्यांनी ही काळजी घ्या. व्रत करणाऱ्यांनी ज्या स्त्रीने व्रत केलं आहे त्या स्त्रीने बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार टाळावा. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचे सेवन करावे. रात्री कुटुंबासह मिष्ठान्न व फलाहाराचे भोजन करावे. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावे. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावे. एखादी अडचण असल्यास हे व्रत इतर कोणाकडूनही पूर्ण करून घ्यावे.
परंतु उपवास आपण स्वतः करावा. वाद भांडणे करू नयेत. बोलताना चुकीचे शब्द वापरू नयेत. बाकी कोणतेही सोंग घेता येतं, परंतु पैशाचे सोंग आणता येत नाही. जेव्हा आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात. हे मार्ग खुले व्हावेत आणि लक्ष्मी मातेची कृपादृष्टी व्हावी यासाठी सोपे उपाय करून पहा. रोजच्या देवपूजेत शंखाला स्नान घालून त्याची नियमित पूजा करा, कारण शंख हे लक्ष्मीचे आवडते स्थान आहे. लक्ष्मी मातेच्या गळ्यात कवड्यांची माळ आपण सर्वांनी पाहिली असेल, म्हणून देवपूजेत कवड्यांची माळ अथवा कवड्या ठेवून त्याची पूजा करावी, त्यामुळे धनवृद्धी मिळते. लक्ष्मी माता कमळात विराजमान असते, ते तिचे आवडते स्थान आहे. दर शुक्रवारी शक्य असल्यास पांढरी गुलाबी कमळ अर्पण करावेत. महिन्यातून एकदा एखाद्या शुभ तिथीच्या निमित्ताने देवीला केशरी रंगाचा साखरभात किंवा पांढऱ्या रंगाचे मिष्ठान्न अर्पण करावे. यात खोबरे, साखर, दही साखर किंवा खडीसाखर देखील घालू शकता. तुमच्या दारात प्राजक्ताचे झाड असेल तर उत्तम. देवीला प्राजक्ताची फुले आवडतात. तुमच्या आजूबाजूच्या परिसरात प्राजक्ताचे झाड असेल तर सकाळच्या प्रहरी निवडक फुले वेचून देवीला फुलांनी सुशोभित करावे. वैजयंती फुले देखील लक्ष्मी आणि विष्णूंना प्रिय आहेत. भक्तिभावाने हे फूल अर्पण केले असता देवीची कृपादृष्टी लाभते. केळीची बाग जिथे असेल तिथे आर्थिक चणचण भासत नाही, परंतु प्रत्येकाच्या नशिबात हे सुख नसते. अशा वेळेस जिथे केळ्याचे झाड असेल तिथे सेवा म्हणून पेलाभर पाणी अर्पण करावे. तसेच शक्य असल्यास देवीला केळ्याचा नैवेद्य दाखवून तो प्रसाद सर्वांना वाटावा. ज्या घरात तुळशी वृंदावन किंवा तुळशीचे रोपटे असते आणि रोज सायंकाळी तुळशीपाशी दिवा लावला जातो त्या घरात लक्ष्मी कृपादृष्टी सदैव राहते. रोज सायंकाळी दिवे लावण्याच्या वेळेस लक्ष्मी घरी येते अशी आपली भावना असते. म्हणून तिच्या स्वागतासाठी रोज आपले अंगण अथवा दाराचा उंबरठा स्वच्छ करून तो रांगोळी काढून सुशोभित करावा. ते स्वागत पाहून देवीसुद्धा प्रसन्न होते. प्रस्तावस्त पसरलेले घर आपल्याला आवडत नाही तर देवीला तरी कसे आवडणार? म्हणून घर कायम स्वच्छ आवरलेले असावे, नीटनेटके असावे. अशा घरात देवी मुक्त हस्त आशीर्वाद देते. जी व्यक्ती आपल्या कुटुंबातील तसेच समाजातील सर्व स्त्रियांचा आदर करते त्या व्यक्तीवर देवीचा विशेष वरदहस्त असतो. असे म्हटले जाते की गुरुवारी पती पत्नीने आपापसात भांडण करू नये, त्यामुळे घरात अशांतता निर्माण होते. गुरुवारी चुकूनही नखे कापू नयेत.
या दिवशी केस कापणे या सर्वच कामांमुळे लक्ष्मी नाराज होऊ शकते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारमध्ये मासिक पाळी आली असेल तर गुरुवारी एखादा गुरुवार जास्त पकडावा. ज्या गुरुवारी मासिक पाळी आली असेल तो गुरुवार उपवास करावा, परंतु गुरुवार तो मोजू नये. गुरुवारच्या दिवशी अन्नदान करून गरिबांना मदत केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर कृपा करते आणि आपल्याला अन्नदानाचे पुण्य देखील लागते. दिवसभर केवळ फळ खाऊनच हा उपवास करावा. संध्याकाळी उपवास सोडण्या अगोदर गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवावा आणि आपण देखील गोड पदार्थ खाऊनच उपवास सोडावा. त्यानंतर आपण काहीही खाऊ शकतो. उपवास सोडून झाल्यावर एकदा हात धुतल्यानंतर त्यानंतर पुन्हा काहीच खाऊ नये. गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून सडा रांगोळी करावी. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहतो. उपवासाच्या दिवशी कोणालाही अपशब्द बोलू नये. शक्य तेवढे माता लक्ष्मीचे नामस्मरण दिवसभर करावे. उपवास सोडण्या अगोदर पोथी वाचन तसेच महालक्ष्मीची आरती करून घ्यावी. मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी 5 सुवासिनी किंवा 5 कुमारिकांना बोलावून आपल्या इच्छेने त्यांना ते पुस्तक, एक केळ, 1 रुपया देऊन हळदीकुंकू करावे आणि नमस्कार करावा. यामुळे आपले व्रत सफल होते. व्रत करताना पूर्ण श्रद्धा भावाने करावे. आशा आहे महालक्ष्मीचे व्रत कसे करावे तसेच महालक्ष्मीचे व्रताचे नियम जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटले असतील तर व्हिडिओला एक लाईक करा, इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशाच नवीन छानशा व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटू. Thank you.